नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. केंद्र सरकार लवकरच कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढवणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार हा महागाई भत्ता वाढला जाणार आहे. सामान्यपणे वर्षात दोन वेळा जानेवारी आणि जुलै महिन्यात महागाई भत्त्याबाबत घोषणा केली जाते. यावेळी घोषणा उशिरा होत आहे, तरीही काही महिन्याचा महागाई भत्ता मिळणार आहे. यावेळी महागाई भत्त्यात चार टक्के वाढ होण्याची शक्यता कमी आहे. यावेळी किती वाढ होणार? यावेळी महागाई भत्ता त्रेपन्न पाच त्रेपन्न पॉईंट पस्तीस टक्के होण्याची शक्यता आहे. सध्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना पन्नास टक्के महागाई मिळत आहे, तर तो आता वाढणार आहे तीन टक्क्याने. महागाई भत्ता वाढला जाऊ शकतो. महागाई भत्ता वाढल्यावर कर्मचाऱ्याच्या पगारात वाढ होणार आहे. जर महागाई भत्ता त्रेपन्न टक्केपर्यंत वाढला तर ज्या लोकांचे मासिक वेतन पंचावन्न हजार दोनशे रुपये त्यांच्या पगारात एकोणतीस हजार दोनशे छप्पन रुपयाची वाढ होईल. केंद्र सरकार महागाई भत्त्याबाबत सप्टेंबर महिन्यात घोषणा करू शकते, त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार आहे. पुढील महिन्यात डी एड वा वाढीची घोषणा होऊ शकते अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. सप्टेंबरमध्ये महागाई भत्त्यात वाढ करण्याची घोषणा केली जाऊ शकते. केवळ डी एड नाही तर जुलै आणि ऑगस्टमध्ये थकबाकी मिळू शकते. केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याबाबत घोषणा होणं बाकी आहे. केंद्र सरकार वर्षातून दोन वेळा जानेवारी आणि जुलैमध्ये महागाई भत्ता सुधारित करते, त्यामुळे महागाई भत्त्यात वाढ केव्हाही जाहीर होण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.